स्त्रीला एक संधी दिली तर ती आपली क्षमता जगाला दाखवते. केवळ कुटुंबाचा विकासच नाही तर ती शहराचा, देशाचा विकास करू शकते. एक कुठलीही संधी तिच्यासाठी पंख असते, ज्याने ती आकाश व्यापायला सज्ज होते. अशाच एक कर्तृत्ववान स्त्रीचा म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवती सरचिटणीस ठाणे जिल्हा ग्रामीण सौ अस्मिताताई कांबळे यांचा वाढदिवस पंधरा जुलै रोजी खूप उत्साहात त्यांच्या जनसंपर्क कार्यालय बदलापूर येथे साजरा झाला. ह्या कार्यक्रमाला मुख्य उपस्थिती ही महिला नेतृत्व प्रियंका आशिष दामले यांची होती. सोबतच विविध राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि आप्तेष्ट यांच्या उपस्थितीत केक कट करून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. ह्यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी प्रियंका दामले व अस्मिताताई कांबळे यांच्याशी साधलेला हा खास संवाद.
वाढदिवस युवा नेतृत्वाचा, वाढदिवस अस्मिता कांबळेंचा. खरं तर आज आपण प्रामुख्याने पाहिलं राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवती सरचिटणीस ठाणे जिल्हा ग्रामीण अस्मिता कांबळे यांचा वाढदिवस जो आहे तो या ठिकाणी विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मित्रपरिवारांसोबत जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत प्रियंका मॅम असणार आहेत, त्या देखील उपस्थित राहून त्यांनी देखील या ठिकाणी एका युवा नेतृत्वाला शुभेच्छा दिल्या आहेत. काय सांगाल, एक युवा नेतृत्व महिलांचं एक शहराला लाभलंय, कशा प्रकारे तुम्ही शुभेच्छा द्याल आणि कशा प्रकारे एकंदरीत पुढची रणनीती असणार आहे?
अं, म्हणून अस्मिताला मी गेले सात वर्ष ओळखते आणि जिथून माझी आणि तिची ओळख झालेली आहे, तिची कामाची जी पद्धत मी बघितली आहे, तर ती कायमच अं, जे जनसामान्य लोकांचे जे मूलभूत अं, प्रश्न असतात त्याच्यावरतीच काम करण्याचा तिचा ना कायम फोकस राहिलेला आहे. आणि आज इतके वर्ष आज बदलापूरमध्ये काम करत असताना मग त्या महिला असू दे किंवा विद्यार्थी असू दे किंवा ज्येष्ठ नागरिक असू दे, या सगळ्यांना एकरूप एकत्र घेऊन ती चालते. आणि अतिशय म्हणजे नुसते कार्यक्रम राबवायचे म्हणून नाही, पण जे ॲक्च्युली नीडफुल कार्यक्रम आहे, ज्याची खरंच गरज आहे, असे कार्यक्रम ती कायम राबवत असते. आणि साधारण मी म्हणेन की साध्यातल्या साध्या व्यक्तीची सुद्धा समस्या सोडवण्यासाठी तिची धावपळ असते. तर अ, असं मी म्हणेन एक तडफदार नेतृत्व आम्हाला राष्ट्रवादीकडे आहे, ते म्हणजे अस्मिता. आणि आज तिचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे आजच्या दिवशी मी तिला खूप खूप शुभेच्छा देईन. आणि ह्या पुढेही तिच्या आयुष्यात जे काही तिला अचीव्ह करायचं असेल, जे काही तिचे गोल्स असतील, त्या सगळे तिने अचीव्ह करावे आणि अगदी मी म्हणेन की आकाशाला खरंच भेट द्यावी.
नक्कीच. आपल्यासोबत बर्थडे गर्ल असणार आहेत, त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. अनेक मित्रपरिवार, पदाधिकारी, तुमचे चाहते वर्ग आज या ठिकाणी येऊन तुम्हाला शुभेच्छा दिल्या. काय भावना असते जेव्हा इतकं भरभरून प्रेम मिळतं, काय जनसामान्य भावना असते?
अ, खरं तर अ, मला महिलांसाठी आहे ना काम करायला पहिल्यापासून आवडतं. गेली सात वर्ष झालं मी प्रियांका वहिनींसोबत आहे. तर मी महिलांच्या ज्या अ, मूलभूत गरजा आहेत किंवा महिलांच्या ज्या अगदी अ, सामान्य ज्या समस्या आहेत त्या मी अ, खूप अ, म्हणजे खूप वर्ष झालं बघते. तर मला राष्ट्रवादी पक्ष भेटला आणि मला त्या त्यांच्या माध्यमातून मला महिलांच्या समस्या सोडवायचा चान्स मिळाला मला. आणि हा चान्स आता मी सोडणार नाहीये. मला आता जोमानं काम करायचं आहे महिलांसाठी. आमची जी महिलांची संघटना आहे ती आता मजबूत होते आणि इथून पुढं पण अ, महिलांच्यासाठी जेवढं काही करता येईल आमच्या पक्षा पक्षाच्या अंतर्गत किंवा माझ्या अ, माझ्या हातून जेवढं काही मला करता येईल तेवढं मी करणार आहे. आणि याच्यासाठी मला जो काही मार्गदर्शक म्हणून आहे ते म्हणजे प्रियांका दामले आणि आशू दामले. मला दोघांचा एवढा सपोर्ट आहे की त्यांच्यामुळं आज जी माझी ओळख निर्माण झाली, आज हा सगळा मित्रपरिवार बघताय, एवढ्या महिला बघताय, त्यांच्यामुळेच झालेलं आहे. कारण त्यांचं सामाजिक कार्य आज आम्ही गेली सात वर्षाला सामाजिक कार्य करतोय हे सरांच्या माध्यमातूनच करतोय. तर त्यांच्यातून एवढं एवढं मोठं मला आज म- म्हणजे म- मिळतंय अ, हे प्राधान्य, तर मी खूप खुश आहे आज माझ्या वाढदिवसानिमित्त.
अ, शेवटचा प्रश्न, नुकताच गुरुपौर्णिमा झाली, राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही गुरु कोणाला मानतात, एकंदरीत काय तुम्ही गुरु कोणाला मानतात?
खरं सांगायचं तर म- तुम्ही सुद्धा सोशल मीडियावरती बघितलं असेल, मी माझ्या राजकीय क्षेत्रात गुरु जर माग मानत असेल ना तर मी आशिष दादांनाच मानते. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या महिलांच्यासाठी जे काय असेल तर मी प्रियांका वहिनींना खूप मानते गुरु, कारण का दोघांनी मला राजका राजकारणापेक्षा समाजकार्य कसं करायचं, राजकारणातून समाजकार्य कसं करायचं हे शिकवलं. त्याच्यामुळे हे दोन माझ्यात ना अ, गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं असं म्हणणार नाही, पण आयुष्यभरासाठी जर राजकीय क्षेत्रात माझ्या जर कोण गुरु असतील तर प्रियांका आणि आशिष दोघे.
अ, पुन्हा प्रियंका मॅमकडे येतो. एक सुशिक्षित महिला वर्ग आज आपल्याकडे येतोय, कशा प्रकारे पुढची रणनीती असणार राष्ट्रवादी काँग्रेसची? अवघ्या काही महिन्यांवरती निवडणुका देखील आहे, त्या संदर्भात पुढचं रणनीती कशी असणार आहे महिलांसाठी?
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कधीच निवडणुका लक्षात घेऊन काम केलेलं नाही आणि हीच आमची रणनीती आहे की यापुढेही आम्ही इलेक्शन आहे म्हणून काम करायचंय किंवा आता इलेक्शन आलंय म्हणून अचानक सगळ्यांना पाणीच्या समस्या दिसत आहेत किंवा त्याच्यासाठी हातपाय सगळे मारतायत लाईटसाठी वगैरे, पण कायमच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या गोष्टींसाठी अग्रेसर राहिलेला आहे आणि यापुढेही जे काही मूलभूत समस्या असतील नागरिकांच्या त्यासाठी आम्ही कायमच कार्यरत राहणार. आणि जर आपण सुरुवातीपासूनच नागरिकांसाठी काम करत राहिलो तर खरं तर इलेक्शन कधी आहे कधी नाही आणि आल्यानंतर काय रणनीती आखायची याची खरं गरजच वाटत नाही.
नक्कीच. तर एकंदरीतच पाहिलं तर असंख्य मित्र परिवार असेल, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, मोठ्या संख्येने उ- उ- उपस्थित राहून या ठिकाणी अस्मिता कांबळे यांना शुभेच्छा देताना पाहायला मिळत आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट मोनिका सोबत मी अनिकेत, thalakvarta badlapur.